मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण सध्या आहोत जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान म्हणजे पेडगावच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोण कोण आलंय हा भाग सातवा आहे मित्रांनो. दादा, आपलं नाव काय?
सलमान पठाण.
बरं, आणि गाव कुठलं?
बीड.
बीडवरून आलाय. बरं, आणि बीडमधलं प्रॉपर गाव कुठलं?
बीडमधून मंजरी.
मंजेरी, तालुका?
तालुका बीडच येतो.
बीडच आहे. आणि कोणते कोणते बैल आणले तुम्ही? ह्याचं नाव काय?
हे राजा आहे.
राजा आहे. बरं. कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी पळतो तो.
ओपनला पाळणार आहे का आदतला?
ओपनला पळणार आहे.
ओपनला पाळणार आहे. कोणाबरोबर पायरा आहे?
पायरा घरचाच साज आहे.
घरचा. दुसरा कुठला बैल आहे?
तो तो अंबडचा आहे तिथं प्रॉपरचा.
बरं, अंबडचा आहे. बरं, आणि ह्याचं नाव काय दादा?
सोन्या.
सोन्या. आणि सोन्या कुठल्या खांदी पळतो?
तो बी दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो. आणि त्याचबरोबर ह्याचा पायरा काय कोणाबरोबर आहे? कोणाबरोबर पाळता दिसणार?
ते घरच्या बैला संगच पळणार आहे, राजा संघ.
राजा संघच. बरं, म्हणजे आदतमध्ये.
आदत.
बरं, चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय हिंद केसरी पेडगाव मैदानामध्ये. मित्रांनो, आपल्याला सूरज पाटील भेटलेला आहे, कॅमेरामॅन आपला पित्रीचा. सूरज, काय सांगशील, काय कोणती कोणती बैल तुझे येणार आहेत?
काय आमची दादा सरकारची बैल सगळी येणार.
कोण कोण येणार आहे?
पक्ष येणार आहे, तुफान येणार आहे, सर्जा येणार आहे, महबूब येणार आहे.
बरं, मग कसं कसे पैरे कसे कसे काय?
पहिरा आपलं काय घरची गाडी एक आहे.
हां, कोण कोण पळणार आहे?
पक्षानं आपला अर्जुन.
बरं.
आणि तुफानला आपल्या बैल आहे चांगला.
चांगलं नियोजन केलं.
हा.
चिट्ट्या निघाले सगळ्या म्हणा?
चिट्ट्या निघाले त्या.
आणि तासं कशी आहेत?
तासामधनं जायते आपली.
मधनच गाडी आली.
हा.
बरं बरं.
काय आणि बैल पण आज फार दोन आणली तिथं. नाशिक, जालना, औरंगाबाद, संभाजीनगर इथून या ठिकाणी बैल आली ती. मैदान म्हणजे आपली जशी आपण विठ्ठू माऊली म्हणजे वारकरी, ती आपली कशी पंढरी आहे म्हणजे विठ्ठू माऊली, तशी बैलगाडी मालकांची या बैलगाडी क्षेत्राची पेडगाव म्हणलं की पंढरी.
बरं बरं.
हां.
चल, तुला उद्यासाठी शुभेच्छा. व्यवस्थित कॅमेरा वगैरे फोकस कर हां.
तुम्हाला पण अखंड महाराष्ट्राकडून आणि पेडगाव ग्रामस्थ तसेच सर्व बैलगाडी मालक त्यांच्या वतीनं तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
मित्रा, नाव काय तुझं?
उमेश राठोड.
कुठलं गाव?
पारनेर तांडा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
जालना. आणि आज कोणता बैल घेऊन आला इकडे?
दबंग.
दबंग आला मित्रांनो. कुठल्या खांदी दबंग रे?
डावी खांदी.
बरं बरं, कसं काय नियोजन केलं? आदतला का ओपनला पळणार आहे?
ओपन.
बरं बरं, कुणाबरोबर दिसणार पळताना?
पुष्पा.
पुष्पा बरोबर. पुष्पा ते पलीकडे ना?
हा, पलीकडचा.
पलीकडचा मित्रांनो पुष्पा बघा पलीकडे तो आणि हा दबंग आहे. पुष्पा कुठल्या खांदी?
ते उजवी खांदी.
बरं, कुठला गटात गाडी निघाली चिठ्ठी?
64 गटात.
64मध्ये. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
अरे, छान केलंय टेंट याला. काय नाव आहे ते? दबंग. कुठला आहे? मुळशी. गोळी ड्रायव्हरचा दबंग आहे का? बरं बरं, कुठे गेला गोळी?
पाणी आणायला.
पाणी आणायला गेला. बरं, कुठल्या खांदी दबंग हा?
दोन्ही कान पळतो.
दोन्ही खांदी.
आतून पब्लिक.
बरं बरं आणि कुणाबरोबर नियोजन आहे काय, आदतला का ओपनला आहे?
उद्या बीडचं आहे. आदतला पळणार आहे.
आदतला. मग आज उघडा झालाय का?
हा.
बरं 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 बरं.
उद्या गाडी
गाडी असल्यामुळे उद्या आदतला पळणार आहे. बघा, हा गोळी ड्रायव्हर मुळशीवाला यांचा दबंग आहे मित्रांनो, अतिशय सुंदर असा पळतो. चला, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
विजय देवसिंग राठोड.
कुठलं गाव?
यवतमाळ.
यवतमाळ वरून आला एवढ्या लांब ना?
हो.
बरं, आणि कोणती कोणती बैल घेऊन आला? ह्याचं नाव काय?
आयकॉनिक.
काय नाव आहे?
आयकॉनिक.
आयकॉनिक. आणि तो?
शिवाय.
शिवाय. आयकॉनिक कुठल्या खांदी पळतो?
चारी खांदी.
चारी खांदी. आणि शिवाय?
तोही चारी.
बरं, कसं नियोजन आहे आयकॉनिकचं? कसं नियोजन आहे? आदतला पळणार आहे का ओपनला पळणार आहे?
ओपनला.
ओपनला. आणि तो शिवाय?
शिवाय पिस्टन सोबत.
पिस्टनसोबत. कुठल्या?
बापू आंबेकर.
बरं, म्हणजे छोटा पिस्टन आहे त्यांच्याबरोबर.
हो.
आणि हा आयकॉनिक?
आयकॉनिक जॉबवर आमच्या इकडचा आहे.
कुठला?
आमच्या इकडचा आर्नीचा.
हरणीचा?
आर्नी.
अर्नी.
हो.
बरं बरं कसं काय, म्हणजे चांगलं नियोजन केलं आहे.
हो.
कधी निघाला यवतमाळवरनं?
नाही, आम्ही काल निघालो.
बरं, त्यानंतर आज आला, लवकर आला म्हणायचं.
लवकर आलो.
बरं बरं. कसं वाटते मैदान, वातावरण कसं आहे?
वा, छान वाटतं.
छान वाटते ना? बरं, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. आणि नाव काय आपलं दादा?
नमस्कार. सोमनाथ राधाकृष्ण पडवे.
कुठलं गाव?
शेवगाव तालुका, हदगाव.
हदगाव. आणि जिल्हा?
जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगर.
होय.
बरं, आणि कोणतं बैल घेऊन आलाय?
हे काय बादल आणलाय.
बादल आणलाय. कुठल्या खांदी बादल?
दोन्ही खांदी पेठ.
बरं बरं उद्या कसं काय नियोजन आहे? आदतला पळणार आहे का ओपनला?
नाही, ओपनमध्ये गाडी आहे.
कुणाबरोबर पळणार आहे बादल?
बारा तेजा बरोबर.
कुठला तेजा?
तेजा इदल्लाची खालचं.
बरं, याच भागातला आहे?
हो.
बरं, सातारा भागातला तेज आहे.
हो.
चांगलं नियोजन केलं म्हणायचं.
हा,
कुठल्या गटात काय अंदाज, चिठ्ठी निघाली?
99 गटामध्ये.
बरं, लास्टला आहे एकदम.
हो.
बरं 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 लास्टला आहे. काय सांगाल त्याच्याविषयी? कुठल्या कुठल्या मैदानात तो राहिलाय?
तो 2-3 मैदानामध्ये आमदार केसरीमध्ये फायनलला राहिला, एक नंबरचा मानकरी.
एक नंबरचा मानकरी. कुठं झालं आमदार केसरी, कुठलं?
आमच्या तिकडेच खाली.
गावाचं नाव काय?
केजमध्ये झालता, MI केसरीमध्ये झालता.
बरं बरं आणि केजमध्ये कुणाबरोबर पळाला होता तो?
चिमण्याबरोबर एक वेळेस पळला होता आणि तिकडे MIमध्ये कॅप्टन संघ एकदा पळाला होता.
बरं बरं चांगला म्हणजे चांगला पळतोय.
कॅप्टन आता खाली आलेला आहे बघा तो पण.
बरं बरं
मोठ्या नियोजनमध्ये.
असल्यामुळं आम्ही थोडंफार म्हणजे मागं तिथं.
बरं.
आमचे जेवढं आथरून असेल तेवढंच आम्ही पाय पसरतो ना.
असं दादा परिस्थिती सुधरेल, नका काळजी करू तुमची.
नाही नाही, परेशानी होती जे थोडं उजाडा त्याला टाइम लागतो.
बरं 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 आता एक नंबर केला म्हणल्यानंतर व्हायला पाहिजे.
नाही, आता इथून पुढं तर हे होतं, पण जोपर्यंत टाइम घ्यायचा तोपर्यंत थोडं संघर्षाचा काळ लागतो.
बरं, नाही, निश्चित तुमची परिस्थिती सुधारेल आणि परत तुम्हाला पायऱ्याला अडचण येणार नाही दादा. चला, तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
बैल चांगला पळतो, फक्त आमचं म्हणजे गरिबीमुळे तर आमचा बैल माघारी असं.
बरं बरं सुधरेल परिस्थिती, ना काळजी करू दादा. ओके. मित्रांनो, ज्याची आपण उत्सुकतेने आतुरतेने वाट पाहत होतो तो अर्जुन सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. आपल्या समेत पवार साहेब आहेत. नमस्ते दादा.
नमस्कार.
काय सांगाल, अर्जुनला घेऊन आलाय, कधी निघाला होता घरनं?
मी 2 वाजता निघालो होतो.
हां.
आज आलो, म्हणलं चला सकाळी जागा नाही भेटणार.
बरं बरं बरोबर आहे. आणि जागा भेटायला म्हणजे जवळ लवकर जवळ मैदानाच्या जवळ.
हा, जवळ असल्यावर काही वाटत नाही.
बरं बरं आणि
ते 25च गटात आहे.
बरं बरं, लवकरच आहे म्हणजे गाडी.
लवकर. हा.
कोणाबरोबर पळताना दिसेल उद्या?
राजा.
मित्रांनो, मॅडमची नवीन खरेदी, त्याच्याबरोबर पळताना दिसणार राजा.
नवीन खरेदी मॅडमची. हा.
दादा, तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. नाव तुझं?
माझं नाव जय.
गाव कुठलं?
गाव बीड.
बीड, पण गाव कुठलं?
गाव सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड.
जिल्हा बीड. कधी निघाला होता?
आम्ही परवा दिवशी निघालो होतो.
बरं.
काल रात्री इथं पोहोचलो.
बरं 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 बरं, ह्याचं नाव काय?
माळशिरसमध्ये मुक्काम होता. याचं नाव बजरंग आहे.
बजरंग आहे. बरं, आणि बजरंग आदतमध्ये पळणार आहे का ओपनमध्ये?
ओपनमध्ये पळणार. दोन्हीला पण पळणार आहे.
दोन्हीला पळणार आहे. ओपनमध्ये कोणाबरोबर नियोजन झालं आहे?
आपलं संभाबा काले यांचा ठाकूर.
ठाकूर बरोबर. आणि आदतला कोणाबरोबर झाले नियोजन?
आदतला आपला गोळी ड्रायव्हर मुळशीवाला. त्याचा आदत वासरू दबंग.
दबंग बरोबर. बरं, चांगलं नियोजन केलंय की.
हा.
बाकी?
ओळखी आहे त्यांच्या पहिल्यापासून.
बरं बरं, बाकी मैदान कसं काय?
बाकी मैदान एक नंबर.
एक
गेल्या वर्षी पण आलतो. इच्छा पूर्ण राहील या वर्षी. पूर्ण करील.
निश्चित पूर्ण होईल तुझी. चल, शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
नाव आहे? गाव कुठलं तुमचं? इगतपुरी. नाशिकवरून आला काय? बरं बरं, काय पाखरेचं कोणाबरोबर नियोजन आहे? आदतमध्ये का ओपनमध्ये? कोणाबरोबर पळताना दिसेल? शंकर बरोबर. कुठला शंकर आहे? टोकावडाचा शंकर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. हा शंकर आहे मित्रांनो, आपण सकाळी पण दाखवला होता, त्याच्याबरोबर पळणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, रुबाब पण आला. रुबाबचं गाव कुठलं? नाशिकचा रुबाब आहे. कोणाबरोबर नियोजन आहे, कसं काय? कोणाबरोबर पळत? मुंबईच्या बैलाबरोबर पळणार आहे. बरं बरं, चल, शुभेच्छा तुला दादा. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
समाधान कदम.
कुठलं गाव?
नांदोशी.
नांदोशी. बरं, छान मैदान घेतात तुमच्याकडे यात्रेचं नांदोशीचं. कोणती कोणती बैल आणलीत दादा?
हा सायतान आहे.
सायतान आहे मित्रांनो हा.
हा पाखऱ्या.
पाखऱ्या.
आणि हा पक्षा.
बरं, सायतान कुठल्या खांदी?
तो दोन खांदी पब्लिकचा.
ओपन आदत कशाला पळणार?
दोन्हीला पण पळणार.
आणि हा दोन नंबरचा?
हा पण दोन्हीला पळणार.
दोन्ही दोन्ही खांदी का तो पण?
हा, दोन्ही खांदी.
आणि तो पलीकडचा?
तो ओपनला पळणार.
ओपनला पळणार. ह्याचं नियोजन कसं काय?
ह्याचं सासवडचा वजीर आहे.
वजीर SP. बरं, आणि ह्याचं?
ते दोन्ही पळणार आहे.
दोन्ही घरचा साथ पळतोय मला. बरं, चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.